ज्या नक्षत्रात श्रीरामांचा जन्म झाला, ज्या नक्षत्राला तरण्याचा पाऊस असं म्हणतात किंवा जे नक्षत्र पुन्हा नव्याने वसतं अशा नक्षत्राला पुनर्वसु नक्षत्र असं म्हणतात. यावर्षी 5 जुलैला सुरू झालेलं हे नक्षत्र 19 जुलैला संपलं. पुनर्वसू हे पुरुष नक्षत्र असून यावर्षीचं त्याचं वाहन हत्ती होतं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हत्तीला पाऊस किती आवडतो. तरणा हा जसा विचाराने अस्थिर असतो तसाच या नक्षत्रात येणारा पाऊस हा काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी तुरळक पडत जातो. नक्षत्रांची गुण, स्वभाव आणि लिंग यानुसार वर्गवारी केली जाते. समजा जर पुरुष आणि स्त्री नक्षत्र समोरासमोर आले तर चांगला पाऊस पडतो. पुरुष आणि पुरुष किंवा स्त्री आणि स्त्री अशी नक्षत्र समोरासमोर आली तर पाऊस पडण्याची शक्यता तयार होते. मात्र स्त्री नपुसक किंवा पुरुष नपुसक अशी नक्षत्र समोरासमोर आली तर पाऊस पडत नाही. हे सगळं वैज्ञानिक आहे का असं आपल्याला शंका येईल तर आपण सगळ्यांनी महालक्ष्मी कालनिर्णय उघडून पडलेल्या प्रत्येक पावसाचा आढावा घ्या. मी खात्री देतो की साधारण 60 ते 70% पाऊस हा नक्षत्रांनी दिलेल्या अंदाजानुसारच पडलेला आहे. आपले पूर्वज खरंच खूप मोठे वैज्ञानिक होते याचा आपल्याला प्रत्यय पुन्हा पुन्हा येत असतो. आणि नक्षत्रांबद्दल अजून तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.